पोलिसांनी छापे टाकलेल्या ठिकाणांवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
नाशिक सारख्या शहरामध्ये क्रिप्टोकरन्सीचा फ्रॉड झाल्यानंतर आता ठाण्यामध्येही हा फ्रॉड समोर येतोय. आपण क्रिप्टोकरन्सीच्या एका ऑफिसच्या इथे आहोत. स्लिंटो स्टोन ग्रुप नावाचं हे कार्यालय आहे आणि या कार्यालयातून MTC coins, एक क्रिप्टोकरन्सी टाईप MTC coins आम्ही लॉन्च करतो आणि ह्या लॉन्चिंगमध्ये तुम्ही जे इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला 10 ते 20% आम्ही पैसे देऊ आणि त्यामुळे अनेक लोकांनी या करन्सीवरती कमीत कमी 200-300 कोटी इन्व्हेस्ट केलेत आणि ह्या इन्व्हेस्ट केल्यानंतर आता समोर आलं का हा पूर्णतः फ्रॉड होता. यामध्ये काहीही तथ्य नव्हतं आणि जो फ्रॉड करणारा जो मुख्य आहे तो फरार आहे, आउट ऑफ इंडिया आहे. त्याच्यामध्ये पोलिसांचा हात असणं खूप आहे असंही धक्कादायक माहिती समोर येते आणि हीच एक इन्व्हेस्टिगेशनची मोठी कडी असणार आहे, कारण पोलीस याच्यात इन्व्हॉल्व आहेत आणि हा असा फ्रॉड नाशिकला झाला होता, त्यानंतरही ठाण्यामध्ये असा फ्रॉड होतो आणि त्यात पोलीस सहभागी होतात, ही एक शोकांतिका आहे. तुम्ही बघू शकता ह्या ऑफिसच्या बाहेर सील करण्यात आलेला आहे आणि आतमध्ये इन्क्वायरी सुरू आहे. पोलीस इन्क्वायरी करतायत. छापा टाकलेला आहे पोलिसांनी. ठाणे गुन्हे शाखेने, गुन्हे शाखा युनिट नंबर 1 यांनी छापा टाकला आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. यामध्ये दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि जो मुख्य आरोपी आहे तो फरार आहे या पूर्ण केसमध्ये. आता ही जी कारवाई आहे या कारवाईत काय निष्पन्न होतं, आणखी किती मोठा फ्रॉड येतोय, सध्या तरी 200-300 करोडहून जास्त मोठा फ्रॉड समोर येतोय, परंतु आणखी किती मोठा फ्रॉड आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते आता हळूहळू पुढे येणार आहेत असं आव्हान लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे हा फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणात जाणार आहे आणि हा मोठा फ्रॉड म्हणून समोर येतो आहे. क्रिप्टोकरन्सी नावाचा हा फ्रॉड आहे आणि MTC coins मी लॉन्च करतोय आणि तुमचे पैसे मी 10 ते 20% जास्त वाढवून देऊ असं त्यांनी एक आमिष दाखवलं होतं आणि त्या आमिषापोटी अनेक जण बळी पडलेले आहेत, अनेक फिर्यादी आता तयार होत आहेत, परंतु सध्या तरी पोलिसांनी छापे टाकलेले आहेत आणि पुढची ती कारवाई करतायत. आता या कारवाईतून काय निष्पन्न होतं, किती मोठा फ्रॉड येतो, किती जण याच्यात अटक होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Manish Kapil Raut, Zee media, Thane.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.